किसना घाबरायला.
अमोल दिवटेसाठी 100 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. 2 पॉईंट आणायचे आहेत. अमोल दिवटे, अमोलला असे चापडगावच्या टीममध्ये बरेच अमोल दिसते. अमोल कुटे, अमोलला असे, अमोल दिवटे,
अमोल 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 अमोल. आता बघ रेड बघ, खतरनाक रेड,
अमोल कुटे चढाई करत आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय.
खतरनाक रेड.
गोट फार्म बघून बाबा, गोट फार्मचे मालक अमोल कुटे. खूपच चांगल्या पद्धतीचा खेळाडू आहे, पण आता गोट फार्म चालू केल्यामुळे जर्शी आता गोट्यातच जातोय. दीपक हुड्डा पॉईंट नाही मिळाला. दीपक हुड्डाला बी पॉईंट मिळाल्यावर 100 रुपये बक्षीस आहे साई दादा जाधव रोख स्वरूपात दिलेले आहेत माझ्याकडे, पण पाहू आता. आणि दीपक हुड्डा पास झालेला आहे. पकड कर पकड. अमोल कुठे 200 रुपयाचं पारितोषिक.
शिवण आता कुठे क्रीडा नाही, शिवण सातला
चांगल्या पद्धतीत चढाई करतोय. नाही बाहेर गेला तो, आउट आहे, आउट आहे. शहाजी दादानी बक्षीस द्यावं संध्याकाळी त्याला. 2 पॉईंट भेटलेले ना अमोल कुटेला. अमोल काय ते दिवटे, दिवटे, सॉरी दिवटे. आता सेकंड गेअर पडलाय ड्युटेचा, त्याला आणि टाप टाकायचा अजून ड्युटीला. अमोलला असे मुंबईहून आलेला खेळाडू हा.
चांगल्या पद्धतीने चढाई करत आहे. आता अमोल कुटे गोट फार्म.
गोट्यात राहणार.
खूपच रंगतदार चालणार सामना आणि पॉइंट घेतलेला आहे अमोलनी. Bonus plus point.
म्हणून दे ना मग. कृष्णा कृष्णा भेटतो यांना. कृष्णा कस काय?
एकता वर्सेस एकता ही कायम लढत होत असते. एकता वर्सेस एकता ह्या ग्राउंडवर 85 वर्षाची परंपरा आहे. हो हो, उत्कृष्ट पॉईंट केलेले आहे दीपक होटाने आणि दीपक होटाला पॉईंट भेटतोय. ही मॅच पाहण्यासाठी पार लांबून लांबून आलेले आहेत. वैतागवाडी, कामपाटा एकूण प्रेक्षक आलेले आहेत. स्टेडियम खचाखच भरलेले आहे. 80 ते 90 हजार प्रेक्षक. अमोल कुठे गोट फार्म चांगला खेळाडू आहे. पाहूया काय करतो. पॉइंट घेतलेला आहे अमोल कुटेने.
कोणी कॉमेंट
अमोल वर्सेस अमोल. आता अमोल लासी.
शिवून दादा कुठे?
दरी काढतात थोडे. हात घाला राव. फक्त इकडे गेले तिकडे करायचं, तिकडे गेले की फक्त इकडे करा आता असं. हा एवढा करायचा. सगळे लेफ्ट तिकडे.
आतिटतीचा सामना पाहूया आता या काय करतोय. आणि पॉइंट मारलेला आहे. कव्हरचा पॉइंट घेतलेला आहे अमोलनी. एकता वर्सेस एकता. चांगल्या पद्धतीत पकड केलेले
अमोल कुठे?
अमोल लाशीने काहीतरी दाखवा जरा. देव ग्राउंडच्या बाहेर गेला पाहिजे खेळाडू. अमोल वर्सेस अमोल चांगली फाईट चालू आहे. मारलाय.
रायडर सेफ 1 पॉईंट दिलेला आहे. एक खेळाडू भरल्यामुळं रायडर सेफ दिला, नाही तर बरोबर बाहेर लावला होता. मुंबई डायरेक्ट पुन्हा मुंबई वडाळा. ओ आणि पकड झालेली आहे खेळाडूची.
कृष्णा त्याला आता बघ कसा.
चापडगाव वर्षे चापडगाव, एकता वर्षे एकता. खूपच चुरशीचा सामना आहे. अमर दिवटे आउट झाला काय रेड मारणार? Amar Divate out. Running touch मारला, खूप सुंदर पॉइंट घेतलेला आहे. टाळ्या वाजवल्या पाहिजे प्रेक्षकांनी. धन्यवाद.
कृष्णाला मांडी वाजून लागले का पॉईंट.
ओ उत्कृष्ट, वा वा, जबरदस्त. 3 + 2 and 5, 3 + 2 5. खूप चांगल्या पद्धतीत सुपर टॅकल गेला होता, पण दीपक घोटाने काहीतरी कामगिरी करावं, अशी काहीतरी चमत्कार करावा आपल्या संघासाठी. ओ
अरे बाहेर गेला ना.
रायडर आउट झालेला आहे, दीपक घोटा पास झालेला आहे.
अवघडच आहे मग, बाई लागेल.
शिवम आणि कस काय भेटला पण शिवम दादानी होय.
खूपच चुरशीत सामना आहे. पाहूया, बोनसचा प्रयत्न केलाय, अंपायरचा काय निर्णय येतोय पाहूया.
दीपक उठा बोलव. कृष्णा
बोनस नाही दिलेला आहे, एकच पॉईंट दिलेला आहे. एक पॉईंट दिलेला आहे. प्रेक्षकांची एक विनंती आहे की
हे दाद्या लांब.
अमोल दिवटेने पुढची रेड करावं. अमोल कुठे? Goat farm. ओ खूपच सुंदर.
एक पॉईंट मिळाला, एक पॉईंट आहे.
लवकर.
10 नंबरचे जर्सी घातलेला खेळाडू चांगल्या पद्धतीत चढाई करतोय. पाहूया आपल्या संघासाठी उत्कृष्ट असा रेडर भविष्यात बनल तो. ओ अरे, थोडासा हुकला आणि तर 2 पॉईंट तर निश्चित मिळाले असते, पण रेडर बाद झालेला आहे. आणि हाफचे
तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर येईल तेवढं चांगली मॅच होईल. तुम्ही जर उशीर केला तर मी टाइम कमी करायला 7च मिनिटं हाफ घेईल मग.
चापडगाव वर्सेस चापडगाव, एक तास कोर्ट वर्सेस एक तास. ही खुलशी मॅच आहे, इंडिया पाकिस्तान सारखी चाललेली मॅच. अमोल दिवटे प्रेक्षकांचा स्टार खेळाडू आणि हो, एक पॉईंट घेतलेला आहे. प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत दिसतोय का पायातला काय समजत. गणेश विखे हा बी चांगला खेळाडू आहे. जवळपास 80 ते 90 मॅचेस खेळायला खेळाडू हा. ज्ञानेश्वर पातकर तो कुठे आहे? डिफेंडर डिफेन्समध्ये खेळतोय ते. कॉर्नरला खेळतोय तो ज्ञानेश्वर पातकळ, तो बी हा चांगला पद्धतीचा कॉर्नरला खेळतोय तो. ओ आणि चांगल्या पद्धतीत पकड केलेली आहे अमोल कुटीची पकड, अमोल ड्युटीची पकड. अमोल दोन चार अमोल आले, मला गडबड आलेली आहे, प्रेक्षकांनी समजून घ्यायचं थोडंफार. हा, जैन श्रीरामपूर वर्सेस शिवम पैठण पुढील होणारा सामना तयार राहा.
इधर दादे असं काढ. लय हात गाळाला बा. इकडे काढे. हा, असं धरायचं नसतं इकडे नाही इकडे. मुंडकी घे फक्त यांची.
शेवटचे 3 मिनिट. चला, जैन श्रीरामपूर वर्सेस शिवम पैठण ताबडतोब तयार राहा. सामना संपणार आहे, 3 मिनिट राहिले शेवटचे. चला या ग्राउंडवर या.
अरे वा, मस्त पकड केलेले अमोल लासे. याच्यासाठी जाणार होता मुंबई हा खेळाडू पकड करण्याला, पण आता थोडा वेळ कमी राहिला, त्याच्यामुळे काय करणार. अमोल लासे. हा.
रवी लासे यांनी रेड करून पॉईंट आणल्यास 100 रुपयाचे बक्षीस देण्यात येईल.
रवी लासेन जर रेड मारली, एक पॉईंट आणला तर अक्षय जाधव, ॲडव्होकेट अक्षय जाधव कडून 100 रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात येणार आहे, ते रोख स्वरूपात. पॉईंट द्या रे, पॉईंट द्या. 100 घेऊ खर्चायला ताब्यात. 50-50 देऊ बरं का आमल्या तुला 50, मला 50. Super raid, super raid, super raid. Akshay Patkade सुद्धा 100 दिलेले आहेत. ते नंतर ते फोन पेला मारणार आहेत नंतर.
जय हिंद श्रीरामपूर. शिवम पैठण, मॅच ओव्हर झालेली. लवकरात लवकर या ग्राउंड पाशी. वाले समोरच आहे, तुम्ही या ग्राउंडच्या शेजारी या.
हा, म्हणजे चांगल्या पद्धतीत पकड केलेली आहे. 100 इकडे करा जमा तोवर. Match over.